Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
सांगलीच्या पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रूग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून दिव्यांगांची हेळसांड करून मानसिक त्रास. सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात जिल्ह्यातील अनेक दिव्यांग बांधव प्रमाणपत्र घेण्यासाठी येत असतात, परंतु या हॉस्पिटलमधील कार्यरत कनिष्ठ लिपिक लतेश वनकर व दंत तज्ज्ञ मानसिंग भोसले यांच्याकडून दिव्यांगांची मोठ्या प्रमाणात हेळसांड केली जात आहे व दिव्यांगांना अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. तसेच दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्यासाठी जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात आहे. दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी कमीत कमी एक वर्षाचा कालावधी लागतो. तसेच दिव्यांगांसोबत नातेवाईक आले की त्यांना अरेरावीची भाषा वापरून शिवीगाळ केली जाते. तसेच कामकाजाच्या वेळेमध्ये सदर विभागातील कर्मचारी हे कार्यालयात दिसून येत नाहीत. मागील तीन महिन्यांपासून दिव्यांग प्रमाणपत्र विभाग बंद असल्यामुळे दिव्यांग लोकांचे हाल होत आहेत. शैक्षणिक कामासाठी व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. राज्यातील इतर जिल्ह्यात दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचे काम सुरळीतपणे सुरू आहे, पण सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वेबसाईट बंद आहे असे कारण सांगितले जात आहे. त्यामुळे या मनमानी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास दिला जात आहे. त्यामुळे सदर विभागात कार्यरत कर्मचाऱ्यांविषयी जिल्ह्यातील दिव्यांगांमध्ये तीव्र प्रकारचा असंतोष वाढला असून वरील कर्मचाऱ्यांची योग्य ती चौकशी करून कारवाई करावी, तसेच कार्यालयीन कामासाठी आलेल्या दिव्यांगांना सन्मानाची वागणूक मिळावी, अन्यथा सांगली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना सोबत घेऊन शिवस्वराज युवा संघटनेमार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवस्वराज्य युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष श्री मोहनराव बागल यांनी निवेदनात दिला आहे. सदर निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री व अधिष्ठाता सिव्हिल हॉस्पिटल सांगली यांना देण्यात आल्या आहेत. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
सांगली जिल्ह्यामध्ये दिव्यांग प्र- प्रमाणपत्र काढण्यासाठी सांगली जिल्ह्यातून दिव्यांग लोक सांगली येथे वसंतदादा रुग्णालय सांग सिव्हिल येथे येत असतात, परंतु तेथे दिव्यांगाची हेळसांड केली जाते. मानसिंग भोसले आणि लतेश बनकर ही जोड अशी दहा वर्ष तिथं काम करते, पण गोरगरिबांना, दिव्यांग लोकांना एवढा त्रास देते की टोकन आणायला गेलं तर तो व्यक्ती कुठं आहे, त्याचं टोकन दिलं जात नाही आणि मानसिंगराव आरेव तारीवची भाषा करतो. आणि दिव्यांग प्र- प्रमाणपत्र काढल्यानंतर कमीत कमी एक वर्ष लागते दिव्यांग प्रमाणपत्र येण्यासाठी. त्याप्रमाणे ह्या लोकांवरती अं, कठोर कारवाई करावी. मान- मानसिंग भोसले आणि लतेश बनकर हे सांगली सिव्हिल तर डॉन झालेत आणि ह्याच्यावर कडक कारवाई करावी. ही दिव्यांग बांधवाच्या बाजून शिवस्वराज युवा संघटनेमार्फत आम्ही तीव्र आंदोलन करू, यांच्यावर जर कारवाई नाही केली तर.